अरे महेश, मी काय म्हणतो, रात्रीचे एक वाजलेत, आता तुम्ही जाणं मला योग्य नाही वाटत. रवींद्र: हो भाऊ, आणि असं रात्रीचं कृष्णाला घेऊन जाणं. रश्मी: मी काय म्हणतो, आज तुम्ही आमच्याकडे थांबा ना, आम्हाला पण बरं वाटल. बरं ठीक आहे. महेश: चला मग घरी. रवींद्र आणि सगळे घरी जातात. सिद्धार्थच्या रूममध्ये सागर व तो झोपणार असं ठरलेलं असतं आणि कृष्णा सायलीसोबत सगळे आपापल्या रूममध्ये जातात. सिद्धार्थला जरा गिल्टी फील होत होते. त्याला झोप लागत नव्हती म्हणून तो फेरी मारायला म्हणून बाहेर येतो तर त्याला कृष्णा दिसते. कृष्णा: काय गं, काही हवं होतं का? नाही सर, मी पाणी प्यायला उठले होते. आता रूममध्ये जात होते तर तुम्ही एकटे राऊंड मारताना दिसलात तर. अच्छा, हम्म, अगं झोप नव्हती येत. हम्म. ऐक ना कृष्णा, तुला जास्तच झोप येत नसेल तर माझ्यासोबत बसतेस का? जरा बोलायचं होतं. हो सर, बोला ना. Krishna: I am really very sorry. आणि नकळत त्याच्या डोळ्यात पाणी येतं. सर प्लीज रडू नका ना. सॉरी, आज तू मॉलमध्ये चेंज करताना मी आत आलो आणि जे काय झालं. अगं ताईला पण माहीत नव्हतं तू आत आहेस. सॉरी, पण तू मला चुकीचं नको समजूस. सर, खरं सांगू का, राग जरा आला होता पण आता गेला. कारण तुमचा स्वभाव, विचार हळूहळू कळत आहेत मला. सो त्यावरून मला वाटलं की तुम्ही असं मुद्दाम नाही करणार. Thank you, माझ्यावर एवढा ट्रस्ट ठेवतेस. हम्म, तुम्ही सॅड नका होऊ आणि दुसरं काहीतरी बोला ना. आधी तू आता मला सर बोलणं बंद कर, सिद्धार्थ बोल. नावाने? कसं? अगं माझी आईसुद्धा म्हणते आणि लग्नानंतर पण नावाने हाक मार. नक्की? हो गं. आता मार हाक एकदा, मला ऐकायचं आहे. आत्ता? बरं. हम्म, बोल ना.
अरे सिद्धार्थ. त्याचं नाव पहिल्यांदा तिने घेतले होते. नाव ऐकून त्याच्या अंगाला शहारा आला. खूप भारी वाटलं त्याला. Thanks खूप छान वाटलं. बरं आता तू झोप जा खूप वेळ झालाय. हम्म. तूही झोप. कृष्णा. आ काय झालं? तुला एक विचारू? हो. तू मनापासून लग्न करतेस ना माझ्याशी? म्हणजे काका काकूंच्या आनंदासाठी वगैरे. खरं सांगू, मी विचार केला कधी ना कधी लग्न करायचं होतंच ना मग तुम्ही काय वाईट आहात? मला नेहमी वाटायचं माझा नवरा इतर मुलांसारखा नसावा, तो वेगळा असावा. आता तुम्ही तसे आहात की नाही हे हळूहळू मी ओळखते आणि मी मनापासून तयार झाले लग्नाला. Thank you. हम्म. जाऊ मी? Good night. Good night. सकाळ होते आणि कृष्णा तिची फॅमिली त्यांच्या घरी जायला निघतात आणि दोन्ही कुटुंब आता लग्नाच्या तयारीमध्ये गुंतून जातात. कृष्णा आणि सिद्धार्थसुद्धा आता हळूहळू एकमेकांबद्दल जाणून घ्यायला लागले, बोलायला लागले होते. आता उजाडला साखरपुड्याचा दिवस. सगळे खूप खुश होते. एका मोठ्या हॉलवर एंगेजमेंटचे नियोजन झाले होते. देशमुखांची आता घाई चालली होती. अरे आवरलं का सगळ्यांचं? रवींद्र सगळ्यांना आवाज देत. हो हो मी रेडी झाले काका. सायली. वा वा मस्त दिसते आहेस सायू. रवींद्र. Thanks काका. रश्मीला बघ जा बरं. हो. अरे काकू आली. मीही तयार आहेत. नवरदेव कुठे आहे? रश्मी. तयार होतोय. रवींद्र. बरं सायू, जास्त हालचाल धावपळ आणि ओव्हर एक्साइटमेंट दाखवू नकोस. जरा काळजी घे बाळा. तसं माझं आणि सागरचं लक्ष असेलच पण तरी तू पण जरा जपून. सातवा महिना लागलाय ना आता बाळा म्हणून. हम्म. रश्मी.
हो काकू. बरं सागर हॉलवर डायरेक्ट येणार आहे. बरं. रश्मी. हे मी रेडी आहे. सिद्धार्थ. सिद्धार्थने क्रीम आणि व्हाईट कलरची डिझायनर शेरवानी घातली होती. केस सेट केलेले. तसा दिसायला हँडसम आहेच. आजही छान दिसत होता. सिद्धू छान दिसतोयस. सायली. बर चला आता उशीर नको व्हायला. रवींद्र. हो बाळा चल. रश्मी आणि सगळे हॉलवर पोहोचतात. पोहोचल्यावर.